शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, बहुतांश बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढले आहेत. काही बाजार समितीमध्ये तर चार हजाराच्या पुढे कांदा गेलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल शंभर टक्के सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पटापट भाव बघू. कोल्हापूर बाजार समितीमध्ये गेला कांदा जास्तीत जास्त तीन हजार रुपये. अकोला बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त गेला तीन हजार चारशे रुपये. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चालू आहे अडीच हजार रुपये. चंद्रपूर गजवड या ठिकाणी गेला तीन हजार दोनशे पन्नास रुपये. खेड चाकण या ठिकाणी गेला तीन हजार रुपये. त्यानंतर दौंड केडगाव या ठिकाणी गेला तीन हजार शंभर रुपये. त्यानंतर सातारा या ठिकाणी गेला तीन हजार रुपये. त्यानंतर राहता या ठिकाणी सुद्धा गेला तीन हजार दोनशे रुपये. त्यानंतर जुन्नर आळे फाटा चिंचवड जातीचा कांदा तीन हजार पाचशे दहा रुपये. कराड बाजार समितीमध्ये गेला तीन हजार रुपये. त्यानंतर सोलापूर या ठिकाणी गेला तीन हजार पाचशे रुपये. त्यानंतर धुळे बाजार समितीमध्ये गेला लाल कांदा दोन हजार सहाशे दहा रुपये. जळगाव येथे लाल कांदा सत्तावीसशे पन्नास रुपये. नागपूर येथे लाल कांदा तीन हजार तीनशे रुपये. त्यानंतर साक्री येथे लाल कांदा दोन हजार आठशे पंचावन्न रुपये. त्यानंतर भुसावळ येथे लाल कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर अमरावती फळ भाजीपाला मार्केट लोकल कांदा तीन हजार दोनशे रुपये. सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर पुणे येथे लोकल कांदा तीन हजार शंभर रुपये. त्यानंतर पुणे खडकी येथे लोकल कांदा दोन हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा दोन हजार नऊशे रुपये. पुणे मांजरी या ठिकाणी लोकल कांदा दोन हजार सहाशे रुपये. पुणे मोशी या ठिकाणी लोकल कांदा अडीच हजार रुपये. त्यानंतर जामखेड या ठिकाणी लोकल कांदा तीन हजार शंभर रुपये. त्यानंतर कामठी बाजार समितीमध्ये गेला तब्बल चार हजार रुपये. त्यानंतर कल्याण नंबर एक जातीचा कांदा तब्बल तीन हजार रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा तीन हजार तीनशे रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा तीन हजार शंभर रुपये. त्यानंतर नाशिक येथे उन्हाळी कांदा एकतीसशे पन्नास रुपये. त्यानंतर लासलगाव येथे उन्हाळी कांदा तेहतीसशे अकरा रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बत्तीसशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा चौतीसशे अकरा रुपये. त्यानंतर अकोले उन्हाळी कांदा एकतीसशे एक्कावन्न रुपये. सिन्नर उन्हाळी कांदा एकोणतीसशे एक्क्याऐंशी रुपये. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा तीन हजार एकोणचाळीस रुपये. त्यानंतर सिन्नर नायगावमध्ये उन्हाळी कांदा तीन हजार एकोणचाळीस रुपये. संगमनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे अकरा रुपये. चांदवड या ठिकाणी उन्हाळी कांदा तीन हजार सातशे त्रेपन्न रुपये. त्यानंतर मनमाड येथे उन्हाळी कांदा तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा तीन हजार पन्नास रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा दोन हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा तीन हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर रामटेक येथे सर्वात जास्त उन्हाळी कांदा चार हजार दोनशे रुपये. देवळा येथे उन्हाळी कांदा बत्तीसशे ऐंशी. धन्यवाद. Like, subscribe, share.